स्त्रियांचे तेहतीस शुभ आणि अशुभ लक्षणे. नंबर एक, ज्या महिलांच्या पायाची नस दिसते अशा स्त्रिया शुभ मानल्या जातात आणि कुटुंबासाठी शुभ असतात. नंबर दोन, ज्या महिलांच्या होटाच्या वरच्या भागावर भरपूर केस असतात आणि त्या खूप उंच असतात अशा महिला आपल्या पतीसाठी अशुभ सिद्ध होतात. नंबर तीन, ज्या स्त्रीची जीभ लाल असते आणि तिची जीभ मऊ असते अशा स्त्रीला तिच्या जीवनातील प्रत्येक सुख प्राप्त होते. नंबर चार, ज्या स्त्रीची कपाळ लांब असते अशी स्त्री तिच्या धीरासाठी अशुभ असते. नंबर पाच, ज्या स्त्रीचे पोट गोल घागरीसारखं असते ती आपले संपूर्ण आयुष्य दरिद्र्यात, गरिबीत आणि दुःखात घालवते. नंबर सहा, ज्या महिलांच्या टाचावर लांब लचक रेषा असते त्या चोरी करण्यात माहीर असतात. नंबर सात, ज्या महिलांची कंबर भरलेली असते अशा महिला स्वतःची मनमानी करतात आणि इतर कोणाचीही पर्वा करत नाहीत. नंबर आठ, ज्या स्त्रिया नाकाच्या पुढील भागात तीळ असते अशा महिलांना सर्व सुख प्राप्त होते. नंबर नऊ, ज्या स्त्रीचे डोळे पिवळे आणि थोडे घाबरलेले असतात त्यांचा स्वभाव खूप वाईट असतो आणि त्या स्त्रियांसाठी अशुभ मानला जातो. नंबर दहा, ज्या महिलांच्या कानात केस असतात आणि त्यांचा आकार सारखाच असेल तर अशी महिला घरात संकटाचे कारण बनते. नंबर अकरा, ज्या मुलींची बोटे लांब आणि सुंदर असतात अशा महिला आपल्या पतीसाठी भाग्यवान ठरतात. नंबर बारा, ज्या स्त्रीची टाच रुंद असते ती खूप रागीट स्वभावाची असते. नंबर तेरा, धनु, मीन आणि वृषभ राशीत जन्मलेल्या स्त्री खूप भाग्यवान असतात. त्यांना खूप कमी प्रयत्नात यश मिळते. नंबर चौदा, ज्या महिलांच्या पायाचा मागचा भाग खूप जाड आणि उचलण्यास प्रवण असतो आणि त्या भागातील शिरा फुगलेली असते अशा स्त्रियांना घरासाठी शुभ मानले जात नाही. नंबर पंधरा, ज्या महिलांची अनामिका लहान असते अशा महिला भांडखोर असतात. अशा महिला प्रत्येक बाबतीत भांडतात. नंबर सोळा, ज्या स्त्रीच्या कपाळाच्या उजव्या बाजूला तीळ असेल तर अशा स्त्रीचे जीवन शुभ मानले जाते. नंबर सतरा, ज्या महिलांच्या एका बोटापासून पर्यंत लांब रेषा असते आणि त्यांना त्यांच्या पतीकडून चांगले सुख मिळते त्यांच्यासाठी हे शुभ मानले जाते. नंबर अठरा, ज्या स्त्रींच्या टाचावर तीन रेषा असतात तिचे आयुष्य दीर्घ असते, म्हणजेच त्यांचे जीवन दीर्घायू असते. नंबर एकोणीस, ज्या महिलांच्या गळ्यावर तीळ असतो त्यांना शुभ मानले जाते आणि त्या महिला उच्च पदापर्यंत पोहोचण्याची शक्यता जास्त असते. नंबर वीस, ज्या स्त्रीचे हात कक्ष खडबडीत वर खाली आणि लहान मोठे असतात अशा स्त्रीला अशुभ मानले जाते आणि तिला जीवनात दुःख भोगावे लागतात. नंबर एकवीस, ज्या महिलांचे पाय लांब असतात आणि ज्या घरात अशा मुलींचे लग्न होते दोन्ही घरात पैशाची कमतरता नसते, म्हणजे अशा मुलींना लक्ष्मी मानले जाते. नंबर बावीस, ज्या स्त्रींच्या टाचावर तीन रेषा असतात ती धार्मिक स्वरूपाची असते आणि ती शुभ मानली जाते. नंबर तेवीस, ज्या महिलांचे डोळे मोठे असतात अशा स्त्रीला ती घरात जाते तेथे धनाची कमतरता नसते. नंबर चोवीस, स्त्रियांच्या पायाची बोटं कनिष्का जमिनीला स्पर्श करत नाहीत त्या स्त्रीचे बरेच पती असतात. नंबर पंचवीस, ज्या स्त्रीची पाठ भरलेली असेल तर अशी स्त्री विधवा होण्याची शक्यता असते. नंबर सव्वीस, ज्या महिलांच्या टाचांना भेगा असतात त्या भाग्यवान मानल्या जातात आणि त्या संकुचित विचारसरणीची असतात. नंबर सत्तावीस, स्त्रीची मान जाड असेल तर तिला वैधत्याचे कष्ट सहन करावे लागतात. नंबर अठ्ठावीस, ज्या स्त्रीच्या कपाळावर डाव्या बाजूला तीळ असेल तर तिचे वैवाहिक जीवन खराब होते आणि तिचे जीवन सुखी नसते. नंबर एकोणतीस, ज्या स्त्रीच्या गालावर तीळ असतो त्यांच्यात प्रेमाची भावना जास्त असते. नंबर तीस, ज्या महिलांचे हात लांब असतात अशा महिलांना ती ज्या घरात जाते त्या घरात नेहमी आनंदी वातावरण राहते. नंबर एकतीस, ज्या स्त्रीची नाभी घुमावदार असते ती शुभ मानली जाते आणि अशा महिला आपल्या पतीप्रती विश्वासू असतात. नंबर बत्तीस, ज्या महिलेची मान वाकडी असेल तर अशा महिलांना आयुष्यात मोलमजुरीचे काम मिळते. नंबर तेहतीस, जी स्त्री चालताना पावलांनी धूळ उडवत चालत असेल तर ती स्त्री कुटुंबाच्या विनाशाचे कारण ठरू शकते. श्रोते हो, या व्हिडिओत दिलेल्या माहितीच्या सत्यतेबाबत चॅनल कोणतेही दावा करत नाही. लिखाणाद्वारे मिळालेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातात. ही माहिती कितपत सत्य आहे याचा दावा केला जात नाही. येथील लेख केवळ माहितीच्या उद्देशाने सादर केले आहे. कृपया त्याचा काहीही गैरसमज करू नका. धन्यवाद.